Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
दिल्लीकडे रवाना झालेल्या शेतकरी आंदोलनास 2.0च्या मोर्चास पाठिंबा देण्यासाठी आज चांदवड तालुक्यातील शेतकरी बांधव रस्त्यावर. आज दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी 11 वाजेच्या सुमारास चांदवड चौफुलीवर दिल्लीकडे रवाना झालेल्या शेतकरी आंदोलन 2.0च्या मोर्चास पाठिंबा देण्यासाठी आज चांदवड तालुक्यातील शेतकरी बांधवांनी रस्त्यावर येत आंदोलनास पाठिंबा दर्शविला आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयाचा विरोध केला व माननीय पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन दिले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय जाधव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रांतिक सदस्य भीमराव जेजुरे, काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष समाधान जामदार, डॉक्टर राजेंद्र दवंडे, डॉक्टर शामराव जाधव, बाळासाहेब शिंदे, संपतराव वक्ते, दिलीपराव पाटील, ॲडव्होकेट दत्तात्रय गांगुर्डे, भागवत चालटे, सुखदेव केदारे, खेमराज कोर, हनुमंत गुंजाळ, दिलीप वाघ, अण्णा जिरे, रंगनाथ जिरे, बाबासाहेब पवार शेतकरी बांधव उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी बाबाजी पवार, Hindwi Swarajya News, चांदवड.
आजचं जे आंदोलन आहे, संयुक्त किसान मोर्चाने जे दिल्ली येथे आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, सर्व पक्षांचे लोक, सर्व पदाधिकारी इथं हजर आहेत, सर्व शेतकरीच्या संघटना इथं हजर आहेत प्रतिनिधी म्हणून. आणि हे आंदोलन आपण करतोय त्यांना पाठिंबा देण्यासाठी. त्या शेतकऱ्यांच्या मागण्या फार जुजबी आहेत. सर्व मागण्यांमध्ये सगळ्यात महत्वाची मागणी आहे की सगळ्या मालाला हमी भाव दिला पाहिजे, त्याचं कायद्यात रूपांतर केलं पाहिजे. दुसरी मागणी आहे की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे. तिसरी मागणी आहे की स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे व दीडपट शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. या आंदोलनाकरता पंजाबचे शेतकरी, हरियाणा शेतकरी, उत्तर प्रदेश शेतकरी, मध्य प्रदेशचे शेतकरी, सगळ्या भारतातले शेतकरी दिल्ली येथे जाते, त्यांचा रस्ता अडवला जाते, त्यांच्यावर गोळीबार केला जाते. या गोळीबारचा निषेध म्हणून आपण हे आज प्रतिबंधक आंदोलन करतोय. एवढं बोलतो आणि थांबतो.